श्री गणेशाय नमः. अथ श्री सरस्वती स्तोत्रम्. रविरुद्रपितामहविष्णुनुतं हरिचन्दनकुङ्कुमपङ्कयुतं मुनिवृन्दगजेन्द्रसमानयुतं तव नौमि सरस्वती पादयुगम्. श्री गणेशाला वंदन करून आजपासून सुरू करीत आहे श्री सरस्वती स्तोत्र. हे सरस्वती देवी, सूर्य, रुद्र, ब्रह्मदेव ज्यांना पितामह असं म्हणतात आणि विष्णू यांनी ज्याचे स्तवन केले आहे, ज्यावर हरिचंदनाचा म्हणजे एक विशेष प्रकारचं चंदन आणि कुंकवाचा दाट लेप दिलेला आहे, श्रेष्ठ मुनींचा समूह आणि ऐरावत आदी श्रेष्ठ हत्तींच्या समवेत असलेले जे तुझे पादयुग म्हणजे दोन्ही पावले आहेत त्यांना मी नमस्कार करते.